अहिल्यानगर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर अठ्ठ्याऐंशी तक्रारी दाखल झाल्यात. हरकती दाखल करण्याचा सोमवारी शेवटचा दिवस होता. बहुसंख्य हरकती या गट आणि गणातून गाव वगळणे किंवा समावेश करणे अशाच स्वरूपाच्या आहे. सर्वाधिक चाळीस हरकती जामखेड तालुक्यातून दाखल झाल्यात. चौदा जुलै रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या प्रारूप प्रभाग रचनेचा आराखडा जाहीर केला होता. त्यावर हरकती आणि सूचना देण्याची सोमवार दिनांक एकवीस जुलै अंतिम मुदत होती. या मुदतीमध्ये अठ्ठ्याऐंशी तक्रारी दाखल झाल्या. जिल्हा परिषदेचे पंच्याहत्तर गट आणि पंचायत समितीच्या दीडशे गणांमध्ये समाविष्ट असलेल्या गावांची नावे आणि नकाशा जाहीर केला होता. दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या आधारावर प्रारूप प्रभाग रचनेचा आराखडा जाहीर केला होता. झिगझॅग पद्धतीनं हा आराखडा तयार करण्यात आला. तर अकोल्याच्या समशेरपूरपासून ते जामखेडच्या खर्डापर्यंत असा हा प्रारूप प्रभाग रचनेचा आराखडा जाहीर झाला. तालुकानिहाय हरकतींची संख्या अकोले आठ, संगमनेर सहा, कोपरगाव तीन, राहता तीन, अहिल्यानगर नऊ, राहुरी एक, पारनेर तेरा, श्रीगोंदा एक, कर्जत तीन, जामखेड चाळीस आणि श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी या चार तालुक्यातून एकही हरकत दाखल झाली नाहीये. अर्थात एकाच गट आणि गणासाठी अनेकांच्या तक्रारी आहेत, त्यामुळे जामखेडमध्ये तक्रारींची संख्या वाढली आहे. गट आणि गणास जोडलेली गावं वगळावी किंवा जोडावी, तसेच पूर्वी जे होते तेच ठेवण्यात यावे. दोन गावांची ग्रुप ग्रामपंचायत असून एक गाव एका गणात तर दुसरे गाव दुसऱ्या गणात गेले, ते एकाच गणात ठेवावं अशी हरकती दाखल आहे. तर प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांच्या आधारे अभिप्रायासह विभागीय आयुक्तांकडे अठ्ठावीस जुलैपर्यंत प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. तर अकरा ऑगस्टपर्यंत प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांवर नाशिक येथे विभागीय आयुक्तांसमोर सुनावणी घेऊन निर्णय घेतला जाणार आहे आणि अठरा ऑगस्टला अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोग किंवा प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सादर केली जाणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.